मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गंगापूर रोडवरील वीर सावरकर नगर येथील गणपती मंदिराजवळील झाड आज दुपारी कोसळले. अनिल भालेराव यांची तत्परता. गंगापूर रोड लगतच्या वीर सावरकर नगर येथील श्री गणपती मंदिराजवळ एक झाड दुपारी कोसळले. हे झाड कोसळल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे विधानसभा प्रमुख आणि वीर सावरकर मित्रमंडळाचे अध्यक्ष श्री अनिल भालेराव यांनी तातडीने नाशिक महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाला बोलवले. त्याचप्रमाणे वीज वितरणाशी संपर्क साधला. त्यामुळे हे झाड रस्त्यातून बाजूला करण्यासाठी तातडीने कार्यवाही सुरू झाली. त्याबद्दल स्थानिक नागरिकांनी अनिल भालेराव यांचे कौतुक केले आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.